हे बघा, मंदिरात जायची घाय चालली आहे सुजलची.
माई येते हा.
हे तुम्ही जावा, कोण कोण पटापट चालत जात ते पटापट निघाल.
आम्ही चाललोय मंदिरात, बघा सगळ्यांची घाय.
मी नाही लावली पटापट.
ए सुजल.
हे बघा, आता आम्ही चाललोय मंदिरात. मंदिरात गेल्यावर दाखवतो तुम्हाला मंदिर.
ए दीपक.
माहेरचा मंदिर.
अजून कोण येणार आहे?
नाही नाही, चला.
नाही,
बाबा हा. कोणलाच जायचं लागेल.
पहिले इथे होते ना, इथे ते होते ना.
पाया पडत. पाया पडत.
चला ना पटापट आता.
जावा पटापट.
चला धावा.
ए आहे काय लाल आहे.
मशेरी गुलाबी लावला. कोंबडा कोण म्हण.
2 वर्ष.
आता आम्ही आलोय मंदिरामध्ये. पहिला आमचा जुना मंदिर होता, आता इथं नवीन बांधतायत बघा. आतमध्ये गेल्यावर तुम्हाला दाखवतो. मंदिराचं काम चालू आहे अजून. आता चला गाभारात जाऊया, दर्शन घेऊया देवाचं. बांधकाम चालू आहे कसं तुम्हाला दाखवतो. चला मंदिराचं. हे बघा, अजून खूप बांधायचं आहे. ओटी भरायला आलो आम्ही. माहेरची ओटी भरायची असते ना. आणि पहिला मुलगा झाला की तिकडं राखणाला कोंबडा द्यायचा असतो.
हे बघा, अजून खूप काम बाकी आहे. होळी बिळी असली की इकडं किती सजवतात मंदिर, मस्त सजवतात. दिवे बिवे यांनी काय सण असला की. हे होम घातलेला. इथं सगळे बसलेत,
कोण आलं?
ढोलकी वाजवत. हे गाराणा घालतात बघा.
काय तिच्या पाठी साडेसाती पीडा असेल त्या तू दूर कर आणि मायवशींच्या आज वर्षाची राखण भागवून
बाय बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.